नमस्कार, मी रुपेश केसेकर, पुण्यातला एक सामान्य नागरिक आहे. pune शहराच्या दोन भागांना जोडणारा एक महत्त्वाचा आणि सर्वात ऐतिहासिक असा पूल म्हणजे लकडी पूल, ज्याला संभाजी पूल देखील म्हटलं जातं. या पुलाच्या देखभालीमध्ये pune महानगरपालिकेकडून काही हलगर्जीपणा होत असताना जाणवला. जेव्हा त्या पुलाखाली जाऊन पाहणी केली तर त्या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात कचरा आढळला. कचरा टाकलेला होता नागरिकांनी, तो कचरा वेळच्या वेळी उचलला गेला नाही. त्या ठिकाणी जे काही गणेश विसर्जन हौद केले जात होते ते गणेश विसर्जन हौद नीट झाकलेले नसल्यामुळं त्या ठिकाणी मच्छरांची पैदास होत होती. अजून त्या ठिकाणी ड्रेनेजचे चेंबर्स आहेत जे आपल्या वैकुंठ ते पुढे कसबा पंपिंग स्टेशनपर्यंत जाणारे ड्रेनेज लाईनचे ड्रेनेज चेंबर्स त्या ठिकाणी जे आहेत ते सुद्धा चोकअप झालेले आहेत. या सर्व गोष्टींसाठी ऑक्टोबर महिन्यामध्ये तक्रार दाखल केली, जी तक्रार तात्काळ 2-4 दिवसा ऑक्टोबर 2023मध्ये ही तक्रार दाखल केली, जी तक्रार त्यांनी 1-2 आठवड्यामध्ये लगेच क्लोज केली, थातूर मातूर काहीतरी कारणं देऊन की एकतर काम करायला माणसं कमी आहेत किंवा छोटंसं काहीतरी काम करून ती तक्रार क्लोज केली गेली. या तक्रारीसाठी वेळोवेळी pune कॉर्पोरेशनच्या कसबा वॉर्ड ऑफिसचे सहाय्यक आयुक्त अमोल पवार यांची भेट घेतली, सहाय्यक उप आयुक्त त्यांची भेट घेतली. त्यानंतर घनकचरा व्यवस्थापनचे संदीप कदम यांची उपायुक्त त्यांची भेट घेतली. यांना भेट घेऊन सदर प्रकरण जे काही आहे ते वेळोवेळी सांगितलं. त्यांनी तोंडी आश्वासनं दिली की कारवाई केली जाईल, कारवाई केली जाईल. तिथं काही श्वापदांचा काही प्रादुर्भाव असल्यामुळं त्यांना मशीनची आवश्यकता होती. मी पण मान्य केलं की मशीन घेऊन ती साफसफाई होईल. या अपेक्षेने मी त्यांना वेळ देत गेलो, वेळ देत गेलो. 4 महिने झाले. 4 महिन्यानंतर देखील या प्रकरणावर कारवाई, थातुरमातुर कारवाई करून, थोडीशी कारवाई करून ते प्रकरण त्यांनी तसंच पेंडिंग ठेवलेलं आहे. ज्याप्रमाणे pune महानगरपालिका कोट्यवधी रुपये खर्च करून नदी सुधार प्रकल्प राबवते आहे, नदीच्या किनाऱ्यांवरती ब्युटिफिकेशनचं काम करते आहे, तो भाग म्हणजे पुण्यातला संगमवाडी, बंड गार्डन, येरवडा आणि कल्याणीनगर, कोरेगाव पार्क या ठिकाणी सुशोभीकरण केले जाते. त्यासाठी कोट्यवधी रुपये खर्च केले जात होते. फक्त कोरेगाव पार्क आणि कल्याणीनगर भागामध्येच पुणेकर राहत नाहीत, पुण्याच्या या मध्यवर्ती भागात देखील पुणेकर नागरिक राहतात. त्या पुणेकर नागरिकांना देखील नदीकाठ स्वच्छ हवा आहे, त्यांना देखील नदी किनाऱ्यावरती चांगल्या वेल मेंटेन स्वच्छ जागा आवश्यक आहेत, ज्या एखाद्या शहरामधील नागरिकांना हव्या असतात. त्यामुळे pune महानगरपालिकेने कोट्यवधी रुपये खर्च करून फक्त कोरेगाव पार्क आणि कल्याणनगर भागातीलच नदी सुधार प्रकल्प न राबवता, तिथला नदीकाठ स्वच्छ न ठेवता पुण्यातल्या नदीच्या जवळ असणारा सर्व नदीकाठ जो आहे तो स्वच्छ ठेवावा. त्यासाठी कुठल्याही कोट्यवधी रुपयांची आवश्यकता नसून फक्त उपलब्ध जे काही मॅनपॉवर आहे यांना जरी युटिलाइज केलं तरी चांगल्या प्रकारे ती स्वच्छता ठेवली जाणार आहे. जास्त लांब न जाता pune महानगरपालिकेच्या मुख्य इमारतीच्या समोर जो जयवंतराव टिळक पूल आहे, या पुलाच्या खाली देखील बऱ्याच प्रमाणामध्ये कचरा साठलेला आहे, जंगली वनस्पती वाढलेल्या आहेत, congress गवत वाढलेलं आहे. या ठिकाणी देखील ड्रेनेज चेंबर्स फुटलेले आहेत, ड्रेनेजमधलं पाणी वाहत आहे. या गोष्टीकडे कोणीही लक्ष देत नाही. मला जेवढं शक्य आहे त्यानुसार मी पाठपुरावा करतोय. आत्ता 4 जानेवारी रोजी मी pune महानगरपालिका आयुक्त यांना तक्रार दाखल केली होती की जे कोणी कामचुकारपणा करणारे का वरिष्ठांचे आदेश न पाळणारे कर्मचारी असतील, त्यामध्ये उपायुक्त घनकचरा विभाग असो किंवा सहाय्यक आयुक्त कसबा विभाग वॉर्ड ऑफिस असो किंवा स्थानिक SI कोणी असो, आरोग्य निरीक्षक असो, यापैकी ज्यांनी कोणी कामचुकारपणा केला असेल त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी मी 4 जानेवारी रोजी pune मनपा आयुक्त यांच्याकडे केली होती. त्यावेळेस खेमनार साहेब जे आपले अतिरिक्त आयुक्त आहेत यांनी आश्वासन दिलं होतं आणि त्यांनी तात्काळ 2 जणांना फोन लावून, म्हणजे अमोल पवार जे कसबा वॉर्ड ऑफिसचे सहाय्यक आयुक्त आहेत त्यांना फोन लावला, त्यानंतर मोटर व्हेकल डेपोला फोन लावून जे काही योग्य ती कारवाई असेल ती करायला सांगितलं होतं. 4 जानेवारी ते पुढे 15 दिवसाची मी मुदत दिली होती. त्या मुदतीमध्ये फक्त आणि फक्त एका पार्टमधले थोडासा जो कचरा साठलेला होता तो काढण्यात आला. उर्वरित कारवाई त्या ठिकाणी कुठलीही झालेली नाही. त्या ठिकाणी ड्रेनेजमधलं पाणी अजूनही वाहत आहे. पुलाच्या जे कमान असते त्या कमानीच्या खाली कोणीतरी झाडं तोडून आणून टाकलेली आहेत, ती झाडं तशीच त्या ठिकाणी पडलेली आहेत. ते सगळं पाणी तिथं साठल्यामुळं दलदल तयार झालेली आहे. तर त्या ठिकाणी मच्छरांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. त्या जवळपासच्या नागरिकांना या मच्छरांचा त्रास होतोय. तर आज 29 जानेवारी रोजी खेमनार साहेबांची परत एकदा भेट घेऊन त्यांना कल्पना दिलेली आहे की तुमचा देखील आदेश जो आहे हे त्यांच्या अखत्यारीत असणारे कर्मचारी पाळत नाही आहेत, त्यांच्या आदेशाला देखील केराची टोपली दाखवली जाते. त्यामुळे 2 दिवसामध्ये या ठिकाणी जर लकडी पूल आणि संबंधित परिसराची साफसफाई न झाल्यास 1 फेब्रुवारी 2024 रोजी pune महानगरपालिकेमध्ये येऊन मी दिवसभर बसणार आहे. संबंधितांनी तात्काळ यावर योग्य ती कारवाई करावी, जेणेकरून मला इथं माझा वेळ वाया घालवण्यासाठी इथं येऊन बसावं लागू नये, ही विनंती.
धन्यवाद. TV10 यांनी हा विषयाची दखल घेऊन व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवण्याची मदत केली, यासाठी TV10 व जाधव साहेब यांचे हार्दिक आभार. धन्यवाद.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.